बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. बुर्लीत दोघांना मारहाण. पलूस तालुक्यातील बुर्ली येथे घरासमोरून मुरूम टाकत असताना त्याला प्रतिबंध करत खटला हायकोर्टात आहे, मुरूम काढून घ्या असे म्हणत महिला व तिच्या मुलाला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राणी बालाजी पाटील वय चव्वेचाळीस, राहणार बुर्ली यांनी पलूस पोलीस ठाण्यात तिघांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राणी पाटील या आपल्या घरासमोरून मुरूम टाकत असताना तेथे रामचंद्र उत्तम पाटील, दशरथ सत्तू पाटील, उत्तम सत्तू पाटील, दीपाली रामचंद्र पाटील सर्व राहणार मुकुंदनगर बुर्ली हे आले. त्यांनी मुरूम काढून घेण्यास सांगितले. यातून झालेल्या वादावादीनंतर रामचंद्र पाटील याने हातातील खोऱ्याने राणी बालाजी पाटील यांच्या डोक्यात मारून त्यांना जखमी केले. त्यावेळी तेथे आलेल्या प्रदत्त बालाजी पाटील याने भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राणी पाटील यांनी रामचंद्र उत्तम पाटील, दशरथ सत्तू पाटील, उत्तम सत्तू पाटील, दीपाली रामचंद्र पाटील सर्व राहणार मुकुंदनगर यांच्या विरोधात पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अधिक तपास पलूस पोलीस करत आहेत. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.